आपण मार्गदर्शन करा.
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि रसिक हो, सकाळपासून आपण साहित्याच्या आनंदात डुंबून गेलेला आहात. उद्घाटनाला उशीर झाल्यामुळं सगळेच कार्यक्रम लांबत गेले आणि मग हा समारोपही लांबत गेलेला आहे. बोलण्यासारखं फार काही नाहीये. सकाळी मी भरपूर बोललेलो आहे आणि सकाळी केवळ उपमा खाऊन मी इकडं आलो होतो. दिवसभर मी पुन्हा काहीही खाल्लेलं नाही. मी शुगरवाला आहे, त्याच्यामुळं माझी शुगर डाऊन पण होईल जास्त बोलायला गेलो तर, चक्कर येऊन पडेल मी इथं. त्याच्यामुळं फार बोलण्याचं काही कारण नाही. फक्त एक दोन गोष्टी सांगणं आवश्यक आहे की सकाळी कुणीतरी उल्लेख केला की उदगीर ही आता संमेलन नगरी होऊ पाहते आहे. हे खरं आहे. एकेकाळी आमची परभणी संमेलन नगरी होती. 1995ला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं परभणीला, 97ला अखिल भारतीय नाट्य संमेलन झालं, 99ला अखिल भारतीय संगीत संमेलन झालं आणि 2000ला तमाशा परिषद झाली अखिल भारतीय. त्याच्यामुळं जेवढी संमेलन आहेत, अस्मितादर्श संमेलन, मराठवाडा साहित्य संमेलन, सर्व वैचारिक संमेलनं आमच्या परभणीला झाली. आणि रावसाहेब जामकर नावाचे आमचे नेते होते, जे आता राजकारणातून बाहेर गेलेले होते, फारसे ऍक्टिव्ह नव्हते, पण सांस्कृतिक गोष्टीमध्ये ऍक्टिव्ह होते आणि सतत संमेलनं घेतली. त्याच्यामुळं त्यांना सगळे संमेलन महर्षी म्हणायला लागले आणि परभणीला संमेलन नगरी म्हणायला लागले. तसं आता हळूहळू आम्हाला वाटतं बसवराज पाटलाला संमेलन महर्षी आणि तुमच्या ह्या नगरीला संमेलन नगरी म्हणायला काही हरकत नाही. तुमच्यासारखे जिद्दी माणसं त्यांच्यासोबत आहेत, बाकी सगळी मंडळी आहेतच, त्याच्यामुळं त्या पद्धतीनं. आणि आणखी एक गोष्ट बोलायची राहिली, सकाळीपासून कुणीच बोलली नाही, की या नगरीला प्रई सोनकांबळे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. फार मोठा माणूस होता, त्यांच्याविषयी कुणीतरी बोलायला पाहिजे होतं. या उदगीर भागातलं इतकं सुंदर साहित्य, दलित साहित्याचा उद्गम, दलित साहित्याची सुरुवात, जे पुढे युगप्रवर्तक ठरलं, आधी महाराष्ट्रात, नंतर भारतात आणि संपूर्ण जगामध्ये, असं जे युगप्रवर्तक दलित साहित्य ठरलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून लिहिलं गेलं, त्यातला पहिला उद्गार होता तो म्हणजे आठवणीचे पक्षी आणि त्याचे लेखक होते प्रई सोनकांबळे. ते या उदगीर परिसरामधले होते, त्यांचं नाव इथं दिलं, हे फार मोठं काम तुम्ही केलं. पण त्याच्याविषयीचा एखादा लेख स्मरणिकेमध्ये असता आणि सकाळीही कुणी त्यांच्याविषयी बोललं असतं तर फार चांगलं झालं असतं. अतिशय संत स्वभावाचा माणूस होता. जरी ते आंबेडकर कॉलेजच्या नंतर प्राचार्य झाले असते, इतके संत आणि शांत होते, इतके भाबडे होते तुम्हाला कुठं रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर, सिटी बस स्टॉपवर जरी भेटले ते तरी खिशामध्ये त्यांच्या फुलं असायचे आणि अतिशय प्रेमानं तुमच्या हातात ते फुलं ठेवायचे. म्हणजे फुलं वाटणारा साहित्यिक होता तो, आणि तसंच सद्विचार वाटणारा साहित्यिक होता तो. खूप छान पद्धतीचा माणूस होता तो. आणि जितका निर्मळ होता मनातून तितक्याच निर्मळ पद्धतीनं त्याच्या आठवणी लिहिल्या या परिसरामधल्या. आणि त्या आठवणीचं पक्षी नावाचं पुस्तक आलं आणि ते पुस्तक मराठी साहित्यामध्ये युगप्रवर्तक ठरलं, कारण त्यानं दलित साहित्याची वाट निर्माण करून दिली. त्यांचं नाव इथं दिलं, त्यांची आठवण आपण काढली. ही गोष्ट मला खूप महत्वाची वाटते. सकाळीपासून सगळे कार्यक्रम छान झाले. आपला उद्घाटनाचा कार्यक्रम चांगला झाला, उशीर झाला हा त्यातला दोष होता, त्याच्यामुळे हे पुढचे सगळे प्रश्न निर्माण झाले. उद्घाटन जर वेळेवर झालं तर पुढचे सगळे कार्यक्रम नीट वेळेवर होतात. त्याच्यामुळे आपण नेहमी जे लवकर येतात त्यांचा सन्मान करा, जे उशीर करतायत त्यांना उशिरा येऊ दे, ज्या गोष्टींना ते मुकतायत त्यांना मुकू दे, त्याच्यामुळे त्यांची काळजी आपण नाही करायची. आपण जे सकाळी लवकर आले, कार्यक्रमाच्या वेळेवर आले, त्यांना गृहीत धरून आपण कार्यक्रम सुरू केला पाहिजे. आणि एकदा तुम्ही कार्यक्रम वेळेवर सुरू करता हे लोकांना माहीत झालं की झक मारत लोक वेळेवर येत असतात, त्यांना बोलवायची गरज पडत नाही. त्यांच्या लक्षात येतं की आपला सन्मान कोणी करणार नाही. आमचा चिंतनी नावाचा महानुभावांचा कार्यक्रम असतो, एक मिनिट सुद्धा कार्यक्रमाला उशीर होऊ देत नाही ते. एक मिनिट ते बाबा आहेत तुमचे, आपले हे जे आता राज्यपाल झालेले आहेत आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामधले बागडे साहेब, बागडे साहेब आधी विधानसभेचे सभापती होते तुमच्या, त्यांनी 2 मिनिटं उशीर केला, त्यांच्या हस्ते उद्घाटन होतं, झेंडावंदन होतं, 2 मिनिटं उशीर केला फक्त, तोपर्यंत त्यांनी सामान्य माणसाच्या हाताने झेंडावंदन करून घेतलं आणि बागडे साहेबांना सांगितलं की तुमचं काम संपलेलं आहे, तुम्ही आता वापस जा म्हणून. ही हिंमत त्या माणसामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं करायला पाहिजे की कोणी काही का असेल, येतील तर उशिरा सहभागी होतील, त्यांच्या पद्धतीने सहभागी होतील, त्यांच्यासाठी दिवसभराचे कार्यक्रम डिस्टर्ब करायचे हे काही बरोबर नाही. त्याच्यामुळे हे तुम्ही पाळत चला, वेळेवर कार्यक्रम सुरू करत चला. त्याच्यानंतर मी आग्रहानं म्हणजे उद्घाटनाला मी येऊन बसू लागलो, म्हटलं कोणी नाही आलं तर मी सुरू करतो तुमचा कार्यक्रम. त्याच्यानंतर परिसंवाद सुरू करा सुरू करा म्हटलं, त्याच्यातही सुरू करण्यात सगळे जेवढी माणसं आहेत तेवढी समोर आणून बसवले, वक्ते आलेले होते त्यांना आणून बसवलं. सुरू केल्यावर मंडप भरला अर्ध्यापेक्षा जास्त. ही जुगलबंदी असते नेहमीच की लोक वाट पाहतात कार्यक्रम कधी सुरू होतो मग जाऊन बसेल, आणि श्रोते वाट पाहतात, वक्ते वाट पाहतात की श्रोते कधी येऊन बसतात मग कार्यक्रम सुरू होते. आणि ह्या जुगलबंदीमध्ये नेहमीच कार्यक्रमाला उशीर होतो. त्याच्यामुळे समोर एकही माणूस नसला तरी आपल्या वेळेत कार्यक्रम सुरू केला पाहिजे, म्हणजे पुढच्या सगळ्या अडचणी निर्माण होत नाही. परिसंवाद अतिशय सुंदर झाला. मला तर वाटतं अखिल भारतीयमध्ये सुद्धा एवढी सुंदर परिसंवाद होत नाही. चारीच्या चारीही वक्ते इतके अभ्यास करून, इतके मुद्देसूद आणि इतके नवे मुद्दे मांडले त्यांनी, आणि खूपच छान झाला परिसंवाद. त्या संपूर्ण परिसंवादाला मी समोर बसून प्रत्येकाला दाद देत होतो. नंतरच्या कथाकथनाला मला थांबता आलं नाही, कारण शेवटी मी थकलो होतो. जाऊन थोडासा आडवा होऊन पुन्हा कवी संमेलनाला येऊन बसलो. सगळ्या कवींच्या कविता ऐकल्या.
खालीवरी असतं कवितेमध्ये, काही दर्जाच्या असतात, काही दर्जाहीन असतात, काही आक्रस्ताळ्या असतात, काही संयमी असतात आणि सगळ्या प्रकारच्या कविता लोकांनी म्हटल्या. स्त्री मुक्तीचा स्वर इथं उमटला, दलित मुक्तीचा स्वर उमटला, आदिवासी मुक्तीचा स्वर उमटला, पुरुषांनी आपल्या तक्रारी मांडल्या, कुणी आपल्या विधुरतेच्या तक्रारी मांडल्या आणि खूप सुंदर पद्धतीनं त्या कविता सगळ्यांनी सादर केल्या. त्याच्यामुळे त्याचा काय वाङ्मयीन दर्जा आहे तो संहितेमध्ये पाहू, त्याची समीक्षा करू. पण जेव्हा कविता सादर होते तेव्हा प्रत्येकानं मनपूर्वक समोर बसून त्याला दाद दिली की त्याला खूप छान वाटत असतं. त्याच्यामुळे ते आपण केलं पाहिजे, ते पण केलं. आणि आता ह्या समारोपाच्या वेळेस बसवराज पाटलांनी सकाळी लक्षात आलं त्यांच्या की उशीर झाला की सगळ्या गोष्टी बिघडायला, त्याच्यामुळे त्यांनी मग लगेच ते सुरू केलं आणि छानपैकी आता हा समारोप होतो आहे. समोर भरपूर मंडळी या समारोपाला देखील उपस्थित आहेत. कदाचित अपेक्षा नसेल की लोक एवढे उपस्थित असतील म्हणून. आता मी जास्त बोलणार नव्हतो, पण संमेलनाविषयीची प्रतिक्रिया तर व्यक्त केली पाहिजे. अध्यक्ष म्हणून बऱ्याच ठिकाणी मला दिवसभर मंडपात बसणं होणार नाही म्हणून मी अध्यक्षपद टाळतो, कारण मी हे कर्तव्य समजतो की जो संमेलनाचा अध्यक्ष आहे त्यानं संपूर्ण संमेलन मंडपात समोर बसून ऐकलं पाहिजे आणि लोकांना काय चुकलं माकलं ते सांगितलं पाहिजे, तेवढं काम आपण केलं पाहिजे. म्हणून मी दिवसभर मंडपात बसून होतो आणि जिथं मला शक्य होत नाही बसून होणं तिथलं अध्यक्षपद मी नाकारतो संमेलनाचं, कुठला तरी एक सहभाग घेतो आणि माझा मी निघून जातो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण नेहमीच पाळल्या पाहिजे. तुमची संमेलन नगरी नक्कीच होईल, तुमच्या इथं संमेलन महर्षीही नक्कीच होतील, त्याच्यामुळे ही परंपरा पुढे चालत राहील याच्याविषयी मला शंका नाही. एवढ्या सुंदर या कार्यक्रमाचा दिवसभराचा साक्षीदार होता आलं, सहभागी होता आलं, याचा मला खूप आनंद आहे. त्यासाठी मी सर्व संयोजन समितीचा खूप खूप आभारी आहे. आणि येऊन अनेक जणांनी माझ्या कानात सांगितलं की एक कविता झालीच पाहिजे, त्याच्यामुळे एक कविता फक्त मी म्हणणार आहे आणि थांबणार आहे. शेतकरी चळवळ सुरू झाली आणि त्याच्यानंतर 10 वर्षांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या. म्हणून शरद जोशींनी मला विनंती केली होती की इंद्रजीत, आमचे शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांनी आत्महत्या करू नये म्हणून आम्हाला काही ताकदवान शब्द द्या. म्हणून मी त्यांना एक प्रार्थना लिहून दिली होती आणि त्यांनी त्यावेळेस गावोगावच्या पारावरती संध्याकाळी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित होऊन ती प्रार्थना म्हणायची असं सुरूही केलं होतं. पण शरद जोशी म्हणाले की इंद्रजीत, त्या प्रार्थनेचा एवढा प्रभाव जाणवत नाहीये, असा काहीतरी सकस शब्द द्या आम्हाला की शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही केल्या पाहिजे. आणि म्हणून मग मी शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या कारणांचा अभ्यास केला आणि त्या त्या कारणांचं निराकरण करण्याची उत्तरं सांगणारी एक कविता लिहिली. ती कविता, जी कविता मला रसूल पठाणांनी कानात येऊन सांगितलं की अनेकांची इच्छा आहे ती कविता म्हणा, ती कविता म्हणतो आणि थांबतो की कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. ही कविता 30 वर्षापूर्वी लिहिलेली आहे. कुणबी या शब्दाला आज जो अर्थ आलेला आहे तो अर्थ त्या काळात नव्हता. विदर्भामध्ये कुणबी ही जात आहे हेही मला तेव्हा माहित नव्हतं. शेतकरी संघटनेच्या नेत्या सरोजताई काशीकर मला म्हणाल्या की इंद्रजीत, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, याच्याऐवजी शेतकऱ्याच्या पोरा आता लढायला शिक असं का नाही टाकलं? म्हटलं ताई मला माहित नाही, पण कुणबी उत्स्फूर्तपणे आलेला आहे, आणि शेती करणाऱ्या कुणालाही कुणबी म्हणतात, त्याच्यामुळे मी तो शब्द वापरलेला आहे. तेव्हा त्या मला म्हणाल्या होत्या की आमच्या विदर्भात कुणबी ही जात आहे, त्याच्यामुळे आमच्या विदर्भात हे गाणं थोडं जातीयवादी वाटतं. म्हटलं मला ते माहीत नाहीये. पण शरद जोशी म्हणाले की नाही, कुणबी शब्द हाच करेक्ट आहे, तो राहू द्या, म्हणून तो शब्द आम्ही ठेवला होता. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. या कवितेची अडचण अशी आहे माझी की या कवितेच्या आठवणी महाराष्ट्र टाइम्समध्ये सगुण निर्गुण सदरामध्ये 20 लेख मी लिहिले होते. इतक्या या कवितेच्या माझ्या आठवणी आहेत. महाराष्ट्रात मी कुठं कुठं कशी कशी म्हटली मी, त्यामुळे ते म्हणायला मला वेळ नाही, तुम्हाला त्या आठवणी सांगायलाही वेळ नाही. फक्त एकच सांगतो की ही कविता 7 लाख लोकांच्या समोर पहिल्यांदा मिरजेच्या आणि सांगलीच्या मध्ये 125 एकर मध्ये जे शेतकऱ्यांचं एक संयुक्त अधिवेशन झालं होतं तेव्हा मी म्हटली होती. आणि तेव्हापासून मला सवय लागली की ही कविता मला एकट्याला म्हणता येत नाही, मला सगळ्या समोरचा समूह त्याच्यामध्ये सहभागी झालेला हवा असतो आणि तो टाळ्यांच्या रूपात हवा असतो. आणि टाळ्या मी हाताची खूण करीन तशा तुम्ही वाजवल्या पाहिजे. चालेल?
ओके.
करायची सुरुवात?
येस.
शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, घेऊ नको फाशी बाबा खाऊ नको इख, आता लढायला शिक. माग माग नको पुढं सरायला शिक, माग माग नको पुढं सरायला शिक, आत्महत्या नको हत्या करायला शिक, बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहान, उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहान, त्याच्यामुळे जीव तुझा पडला गहाण, बाबा पाडायला शिक. शिक बाबा शिक, पाडायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, बुडविते त्याचा कधी करीती ना घोर, बाबा बुडवायला शिक. शिक बाबा शिक, बुडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक, बाबा लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जातील हे दिस आणि होईलही ठीक, जातील हे दिस आणि होईलही ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाडेल पीक, बाबा जगायला शिक. शिक बाबा शिक, जगायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता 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 लढायला शिक.
धन्यवाद सर. आपण व्यक्त केलेल्या अपेक्षेप्रमाणे ही संमेलन नगरी म्हणून रूपाला.